नमस्कार मित्रांनो, तर सर्व महिलांकरिता एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हाला Ladki Bahin योजनेचे पैसे जर जमा झालेले नसेल पण तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, तुमच्या बँक पासबुकला आधार लिंकसुद्धा आहे, पण अधिक तुमचे जर पैसे जर जमा झालेले नसेल तर तुम्हाला हे एक काम करायचे आहे. तर एका दिवसाच्या आत तुमच्या बँक खात्यात 100% पैसे जे आहे Ladki Bahin योजनेचे जमा होतील. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये Ladki Bahin योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तुमचे पैसे का जमा झाले नाही, कोणतं कारण आहे व हे कारण सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला एका दिवसामध्येच पैसे जमा होतील. तर सर्वात पहिले तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांनी Ladki Bahin योजनेचे फॉर्म भरलेले आहे तर सर्वात पहिले तुम्ही चेक करून घ्या की तुम्हाला SMS अप्रुव्हलचा आलेला आहे का. तर ज्या महिलांना अप्रुव्हलचा SMS आलेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या DBTच्या माध्यमातून Ladki Bahin योजनेचे पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर पहिलं जे कारण आहे तर सर्व जणांनी पहिले चेक करून घ्या. तर ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहेत तर अशांचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर मी यावरती live व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर उर्वरित जे काही महिला राहिलेल्या आहेत त्यांना अधिक पैसे मिळालेले नाही, तर त्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, ते सुद्धा व्हिडिओच्या शेवट शेवटला सांगणारच आहे तुम्हाला काय करायला पाहिजे. त्यानंतर ज्यांनी आता ॲप्लिकेशनच्या माध्यमातून फॉर्म भरलेले आहेत तर त्यांनी चेक करून घ्या की तुमचा जो काही फॉर्म आहे ते पेंडिंगमध्येच आहे किंवा रिजेक्ट झालेला आहे. तर आपण जे आता चेक करून घेऊया कोणाचे फॉर्म इथं रिजेक्ट झाले, त्यानंतर कोणाचा फॉर्म इथं पेंडिंग आहे. तर मी माझा मोबाईल नंबर, कॅप्चा आणि लॉग इन इथून लॉग इन करून घेत आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म इथून चेक करून घ्या. मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकायचा आहे. सर्व माहिती भरल्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये डायरेक्टली लॉग इन होऊन जाल. त्यानंतर इथं तुम्हाला ॲप्लिकेशन्स म्हणून दिसेल, या ॲप्लिकेशन्सवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता कोणाकोणाचे फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहे. त्यानंतर हा जो एक खाली जे फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट झालेला आहे. तर यांचा जो काही फॉर्म आहे ते का रिजेक्ट झालेला आहे त्याचं रिझन पाहण्यासाठी तुम्हाला या रिजेक्ट या ऑप्शनवरती जे आहे, त्यानंतर इथं तुम्हाला एरो दिसत असेल राईट साईडला, त्यानंतर या ऑप्शनवरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमचं जे काही रिझन आहे तिथं खाली दाखवण्यात येईल की तुमचं जे काही एज लिमिट आहे, म्हणजे तुम्हाला जे काही वर्ष आहे ते इथं एज लिमिटच्यामुळे यांचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट झालेला आहे. तर यासाठी हे जे आहे यांचा फॉर्म का रिजेक्ट करण्यात आलेला आहे, यांचा एजचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे यांचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे व यांना आता पुन्हा अर्ज करता येणार नाही. तर इथं जे आपण पुन्हा क्लिक करून घेऊया. त्यानंतर इथून पुन्हा ज्या तुम्ही जेवढ्याचे फॉर्म भरलेले असतील तेवढ्याचे आपण टोटल फॉर्म बघू शकता, सर्व जणांचे अप्रूव्हल झालेले आहे. जर तुमचा फॉर्म पेंडिंग असेल किंवा पुन्हा री अप्लायसाठी आलेला असेल तर तुम्ही कशाप्रकारे एडिट करून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते तुमची चुकी दुरुस्ती करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर ज्या महिलांना अधिक पैसे मिळालेले नसेल तर अशा सर्व महिलांनी हे जे आहे समोरची स्टेप हे न चुकता पहा. तर काय करायचं तुम्हाला, यावरती आल्यानंतर UDI तुम्हाला टाकायचं आहे.
सर्चवरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर हे स्टेप मिस करू नका, कारण की तुमच्या जे काही बँक पासबुकला तुमची जे काही ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर भरपूर महिलांचे जे काही बँक पासबुकला आधार लिंक आहे म्हणतात, पण त्यांचे जे काही DBT आहे ते लिंक नसते, त्यांनी जे आधारच लिंक केलेलं असते. DBTच्या माध्यमातूनच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तर DBT कशा प्रकारे लिंक आहे ते पाहायचं आहे. तर सर्वात पहिले या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, तिथे एक ऑप्शन दिसेल चेक आधार स्टेटस, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, इथे एक लॉग इनचं ऑप्शन दिसेल किंवा तुम्ही डायरेक्टली इथं जे आहे बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून सुद्धा चेक करू शकता. तर इथं जे आहे आल्यानंतर ज्या कोणाचं तुम्हाला आता चेक करायचं आहे तर यांचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, नसेल झाले तर ते कशा प्रकारे पाहायचं आहे. तर इथं जे आता आपण आधार नंबर, त्यानंतर इथं कॅप्चा जे आहे कॅपिटल स्मॉल जसेच्या तसा तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जर कळत नसेल तर तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं जे आता आधार नंबर आपण टाकून घेऊया. Log in with OTP या ऑप्शनवरती क्लिक करूया. तर आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. तर आधार नंबर आपण टाकलेला आहे, log in with OTP या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं OTP गेलेले आहेत. जर तुम्हाला OTP येत नसेल तर एरोप्लेन मोडला टाकून पुन्हा काढा. त्यानंतर पुन्हा रिसेंट OTPसाठी ज्या 50 सेकंदच्या नंतर OTPसाठी येईल, तर OTP मी इथं डायरेक्टली पेस्ट करणार आहे. लॉग इन या ऑप्शनवरती मी क्लिक करणार आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण जे आहे डायरेक्टली आपली प्रोफाईल जे आहे इथून तुम्ही तुमचं जे काही आधार कार्ड आहे तिथून डाउनलोड करू शकता. तर टेक्निकल इश्यूमुळे ज्या कधी कधी इथं जे आहे आपलं बँक सेंडिंगचा प्रॉब्लेम दाखवू दे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं चेक करायचं आहे बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. तर आता आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जी काही बँक आहे ती इथं ॲक्टिव्ह आहे, म्हणजे यांचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत, फॉर्म तुमचा अप्रुव्हल झालेला आहे, तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता यांची जी काही बँक आहे ॲक्टिव्ह म्हणजे यांची स्टेट बँक आहे, तर यांचे जे काही पैसे येतील तर याच बँक खात्यामध्ये यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. त्यानंतर जर तुमच्या इथं इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर इथं तुम्हाला हिरव्या कलरमध्ये जर तुम्हाला दिसत नसेल किंवा याच्यासमोर जर इनॲक्टिव्ह दिसत असेल तर तुम्हाला जे आहे पोस्टाचं DBTचं खातं उघडून घ्या किंवा एअरटेल पेमेंट बँकचं खातं उघडलं तरी चालेल. 24 तासाच्या आत तुमची DBT link होईल. त्यानंतर तुमचे DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात याचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की लाडकी बहीण योजनेचे ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही तर त्यांनी हे प्रोसेस जे आहे दुसरी स्टेप म्हणजे तुमच्या बँक पासबुकला कोणत्या आधार लिंक आहे म्हणजे DBT link आहे, तर अशाच खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते भरपूर महिला यापासून वंचित आहेत. त्याचं मूळ कारण म्हणजे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, ते जे आहे बँकमध्ये फॉर्म दिला असं म्हणतात, पण त्यांचे जे काही DBT आहे ते अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. असं जर ॲक्टिव्ह जर दिसत असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात जे काही तुम्हाला वरे बँकेचं नाव दिसेल त्या बँक खात्यामध्ये तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे जमा झालेले असतील.
ज्यांचे इनॲक्टिव्ह दाखवत आहे तर त्यांनी एअरटेल पेमेंट बँक किंवा पोस्टाचे खाते उघडून घ्या. तर त्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. जे काही उर्वरित महिला राहिलेले आहेत तर अशा सर्व महिलांना 4,500 रुपयाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर भरपूर महिलांना SMS सुद्धा आलेले आहेत. तर यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ मी आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर या संदर्भात काही अडचण असेल किंवा तुम्हाला आता जर पुन्हा फॉर्म भरायचा असेल तर ते कशाप्रकारे भरायचं आहे, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल, एज लिमिटचा जर प्रॉब्लेम नसेल, दुसराच कोणता काही अडचणी आल्या असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व याचे जे काही पैसे आहेत ते आतापर्यंत तुम्हाला किती मिळालेले आहेत, हो तुम्हाला जर अधिक काही पैसे जर जमा झालेले नसतील तर तुम्ही कशाप्रकारे रिझन चेक करून तुमचा जो काही फॉर्म आहे ते एडिट करून चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.